हॅलो. सुंदर आबे लगत हमारे हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज, आदरणीय हमारे गुरुवर्य हरिभक्त परायण माणिक महाराज.
वाह.
सुंदर असो विषय पटापटा ताळी दिने.
शाबास.
याडी बापेर बदले में हमार नानू काका को.
वाह.
<clears throat> कशाला रिकामा फिरत?
तुझा घरच नाही का तीर्थ.
शाबास.
वा वा.
अब काही बोले सर की रेगो कोणी बेन.
हा, बोले को काही छे नहीं आप.
हा?
से नात नातन बोल रहे तो तो नातणो ही है नहीं.
वो काही बापू आजेर बी वही मैं आतरा तगडा तगडा रे बाद काही नाचच बापू आप मन तो नाही नाचो नाही जमीन अब.
हा. काही जमीन भेट्या पेरण नाचणी पस्तू.
काही काही बकरोची तू कारण एक वेळा जन्म मळोच पुन्हा मळी करतानी.
वाह. डबल मळे नाही. हा, गॅरंटी छे नहीं.
नो गॅरंटी जीवन सर.
क्या भरोसा
क्या भरोसा इस जिंद.
इस जिंदगानी का, आदमी बुलबुला है पानी का.
शाबास. आजी हमार कौशल्या याडी चलेगी.
हा हा
आजी चव्हाणे लारच.
हा सवार पवारे प्रिय राठोडे जाधवे आडे.
काही दनेन थोडा दनेन काही दनेन आडे लार लागे वाळत.
वा वा वा.
आज भजनेर कार्यक्रम हमार मारवाडी टांडे माई कौशल्या याडी बारावी निमित्त ती भजनेर कार्यक्रम दणदणीत चालूच.
हा चालूच. हा चालूच भिया. हा मारवाडीमच.
काही दनेन
हा हिवणीम चाललाय.
काही
काही जण हिवणीम चाललाय.
केर घर
तार दादी मर जाय तो काही क्या
मार घरे लोकून मारीच काही तू आणि पूर्व मंडळ घरेच बिहाई मार साहेबराव बापून मालमच.
काही गॅरंटी छे नहीं. हा पूर्व मंडळ महाराजेर घरेर भिया. हा ये दोई सगे भाई
हम दोई सगे भाई ढोलकी वाला हमार सग्गो मासीर बेटा भाई आणि थाळी वजावाला मार गुरुच.
मासीर बेटा भाई. हाव हा ये दोई सगे भाईच पण दोई जोईच
हम दोई सगे भाई जोई म्हणजे आत काय याड गोरो हम सगे भाई आणि ही छोरा जो को ठेका then comedy करे वाला मार सग्गो भेनोईच.
नारी छो रे. हा ये दोई सगे भाई. हा इंदूर भोकनी भेनेरो
भाई आबे बबलू महाराजच असोच
તમારે ભોકની भेनेरो. हा यार भेन कसे क्रिया भोकनी
पटवारी देखे नाही तो मार भेने ना
रिटायरमेंट रे काही महाराज
पन्नास हजार रुपया पगारे वाळो नाही तर विचार मामान
कोई ले रे ते कोणी एरो सत्यानाश आई फसाना कोणी कोई ले रे ते कोणी वन छोरी जर करीस लागो.
काय येगो का हा अरे छोरीच वस
हा महाराज भेन करक लागो. हा दिसायन एक नंबर चक लागो.
दो सब
हा बगर दातार निदान आवच कला.
वेगो काही
हा मग कोणी करे तो.
लॉकडाऊन एर माई
हा लॉकडाऊन फसाना के मन.
हिवणीन भजने आहे.
हा इंद्रगामेन भजने लेगे लेगे तो लेगे रातेर बारा वाजता लग भजन बोलाय.
शाबास. लेगे तो लेगे रातेर बारे ताणे भजन बोले
हा रातेर बारा वाजता हरो चष्मा लगान छोरी तर काळे. अब मनी वाटो लॉकडाऊन लागत कतराक साल न कतराक साल मको मई पसंदच के नाको घर लान देखो अपर टिपर निकली.
काही पच शाबास. काही छ काही अपर टिपर म्हणजे
अपर टिपर हेटूस डोळा भोकनीन पटवारी आहे तो कसले.
काही करी तू
पाणी मागो की राहणार धडक खपकारीच न काही करीच कस.
भेनतो ना आत्रा काळेन छोरी दे रे काय ना नितर नंदू बापू आमेलोच आज कंबारी वाळो आता.
म्हणजे आत्रा काळोचू काही मग. हा मग काय काय चोरी करतो तो काही मन चोरी न दे.
तू काळो चित काय गोळ
अरे आत्रा काळोच काही श्याम्या.
तवा ती दशकच कमीची.
काला है मगर दिल वाला है, बबलू महाराज मेरा साला है.
काला है काला है
हॅलो.
हरी नाम भजला रे.
बाबा सागरे माता हरि नाम भजना रे. ए भवसागरे माता.
आओ चाले विषय पर हरिभक्त परायण तुकाराम महाराज अखिल भारतीय बंजारा कवी मारवाडी टांडेर वळख करे वाळो हमारो हम तो आबा बोल रहे पण पूरो देश फरको अंगेर काळेर माई सामती हरिनाम भजले करताना एकावन्न रुपया बहुमान दिन धन्यवाद.
वाह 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 शाबास हा शाबास.
चालू विषय सुरुवात हरिनाम भजला रे.
ए भवसागरे माता प्रभु नाम भजना रे. ए भवसागरे माता. हेड बोल.
वरे सारू सालने मनायाटी
भाई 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 भाई
आली पाली माता कर उठा उठी
वा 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 वा.
पापन पुण्य मोजला रे.
ए भवसागरे माता नम भजना रे.
ओ नाम वा जोडी वा वा.
ए भवसागरे माता.
आओ सुंदर असो झिलकरी झिलकरोज करताना बळीराम चव्हाण मार भाव केंद्र समिती एकावन्न रुपया बहुमान दिनो झिलकरीनं दे दो
आप कसेन दिनो र पद दे दे र.
का
आप तो ही सोपाळच
कारण चालू विषय पर हा साहेबराव महाराज जिवाळी प्रेम करे वाळो झिलकरी सुंदर असोच आणि हमारे जाधव झिलकरीनं एकवीस एकवीस रुपया बहुमान दिनो धन्यवाद.
ये ना शाम्यान ल
चायनी रे बापू.
साहेबराव बापू दिनोच लेला.
लले ना नी लाज मागून नाक.
हा चायनी. आप देतो तो घंटा भरेल लेलो तो. तुम काय असं तो?
आणि हे आत्रा जे आलडाव डॉक्टर साहेब याने प्रत्येक कार्यक्रम माहिती दिसा तीस रुपया मग काजू खाईन शिल्लक दुचू.
हाव काजू छे बेडा खराब होती काजू
हो काय बेडा ना काय हो?
पण काही कडे नाही काही बेड्या नाही काही
तू तो कर काजूच करा.
काय लढाई करून नाराज का तू आज?
काय होतो ना.
काय?
शेमडी पे माई लोक हसरे तार झिलकरी का हसे नाही बेन?
हा एक वर्ष गो भ्या डायरेक्ट दवाळीन हसवतो.
हा पचा का हसे नाही का?
आप लग कोणी हसो हसे नाही दी मन क्या पते ना हसे नहीं दी मन क्या पहले नंबरे रो विचो काटो कुटा
कुणस कुणस दिमन क्या कुणस पेले नंबरेर दुसरे नंबर
हांगणी लागलो काय
बेन तार झिलकरी नाराज काचा बेनोय
वदने तीच छु नाराज.
कुणसे देने ती
हॅपी बर्थडे कंती
हॅपी बर्थडे म्हणजे
घरेर बाहेर वाढदिवस रवर
म्हणाले रे वाढदिवस पच काय गो बाई न केक
मनाय ते होलसेल दी हजार साडी दराय बाईन. हा डबल मजली र
डबल मधली केक
हे रे
दस बार मत लागे नाही तू.
म्हणाले रे वाढदिवस हो पच तम काही दिने
होलसेल मनाय. आम्ही के ते दोई हम आधो आधो ग्राम सोनो दिने ते व्यसन खाल्लो.
आणि से गिफ्ट दे रे.
हा से लोक लालान गिफ्ट बाईन दे रे.
शाबास.
ई केरो कविता ए कविता मांग मांगला मांग मांग मांग.
ई केरो कविता ए कविता काही मांगेर छ मांग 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 काही मांगेर छ मांगला कलाक वाद.
हा वो छोरी केन लगी ए गोल्यार बाबा
हा हा बोल्यार बाबा
गोल्यार बाबा
मग छे रे बाप गोल्या फोल्या बाबा.
देख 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 दिसको नी भेन कलागो दिसको निकला मांग मांग काही मांगेर छ शाबास.
गोल्यार बाबा. हा ई केन लगो मांग बाई की वचन दक लागो. हा यार हाते हात ली ध्यानो
उडरा तू हात कसे के पडाऊ.
हाते हात लेली की दिचीच गोल्यार बाबा दिचीच दक लागो मांग दिचीच मांगी मन काहीच आहे नाही.
हाते हातले अन बाई वचन लेल दी. हा हा दिचीच दिचीच हा हा मांग मांग दिचीच मांगी बाई मन काहीच चाहिए नाही मन काहीच चाहिए नाही.
हा मन तोड दे दक लागो.
उडरा तू हात कसे घेऊ.
वरने ती नाराज नी.
नाराज पण छोरा एक नंबर छ आणि जाधवेर छोराची गोरमाटीर माई हुशार जर येतो ब्राह्मणेर जर पदवी मळी केन जाधवेन.
हा हा एक नंबर आचो छोरा. हा जाधवेर छ ओनली वन जाधव जाधवेन जाधवेन. हा तर दादा केतो तो तो बबलू वाया जर लगाईस एरज हाते ती.
हम्म हा हा शाबास. वाया जर लगायच बेटा जाधवेर हाते ती वाया लगा ढोलकी वाले वाया ईज लगायच तारी वाया ईज लगायच
हा ढोलकी वायर वाया ईज लगायच. हा मारी वाया ईज लगायच. हमेन दोन दीदी छोराच
ही जर वाया लगाय
पेलो छोराज वच
आई कतरा वाया लगाय आपका
पेलो छोराज वच. आपका कतरा लगाय शाम्या
सत्तावीस व्हायला लागायची.
कतरा वाया
सत्तावीस
सत्तावीस वाया लगाय.
पच्चीस नलवेरी घरा नाटक रीच तार तो नंबर ढूंढ रे सामा सब
कसे
तू पोती कोणच लेखो तो भैया
पोती कोण असले होता तू.
इरियार लेगो तो.
हमारे चालू विषय पर दिनेश रामराव राठोड शाळा समिती अध्यक्ष अमोल रेखा चव्हाण दही समिती एकावन्न रुपया पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद.
हरी नाम भजन रे
भवसागरे प्रभु नाम भजन रे
वा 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 वा
ए भवसागरे भातरलो.
सतसंग तेरो लेलया दार
ए भिया ए भिया हा हा
वज कळत तो न मोक्ष दार.
बोला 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 ए
हॅलो हॅलो हॅलो
वारे ढोल्या हा हा
मायान बी आता जला रे
ए भवसागरे बातरो नाम भजना रे.
प्रभु नाम. वा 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 वा.
आवडा भजनचं काय रू कागला बाहेर पडेल तयारी चालू.
काय गो
अरे सोबतीन लेन चालू का नाही मारलीस तू.
दी दी जाग लाड करे नी लोक मध्ये काय रातेन भजने ती काही वजू दी जाग लाड करे नी कसो लोक
हा दिजाग लाडत छे नी. हा एक झील करे ना आणि साटा काटे लाडत छे नी हा भजन वत दस रुपया कम लेस नी.
भजनेर जाग अनसाटा काटेर जाग
आवनी रे मस्त वाढती તમાર लाल आतरा बरकार मरेल काय मग
कहा?
आबत चल जाऊ उतर
काय सुंदर भगवान घाड मेलो भेनोय.
केन जाय द जो.
आप कधी जाणोच मग आप जाऊ रे बाबा आप कते कते जाऊ कोण.
काय सुंदर भगवान घाड मेलो अरे आकी कशान दिनोच आकी काही देख रे जाय आकी हमेन काही देखेन चावत.
हा सुंदर म्हणायचं. हा आचो देखेन आचो देखेन. हा आचो कोणी देख रे हम. एकांदी नायकन बदे जोडी आतली आयद
अरे एखादी नायकन बदे जोडी आतली याद सात टांडेर लोक शेराय
आतली आयद सारी तांडेर लोक वात करिय. हा काही सीताराम बिहार जोडच काही.
काही सीताराम बिहार बदेर जोड थोडे सब शाबास दिसायन शिका चालेन सारखे
हा धोळे सब इंडा दिसायन शिक्का चालेन सारखे वस जोडतो आपले मारवाडी तांडेम छे नी.
वसो जोडतो आपले मारवाडी टांडेम छे सात टांडेर लोक शेराय
सारी तांडेर लोक शेराय एरसरी को शेजारी जळ कुट्या किय एरसरी को मग या भिया दिसायन जाचेच.
काही काही मंग्या भिया काय येगो काय करे
हा कालन देख भूता केलडा पक्काडतो चालत इकना हकालीन गोविया.
भेनी वेगो बादे
हा पण एकानी नायकडेन बोडी आत मळ जाय
एकांदी नायकरेन बोडी आच मजाय.
सारी तांडेर बाई किय या कमला काही बाई लीलार बोडी छे बाई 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 काही छोरी छे या राम सीतार जोडच सामका जेतार जोडच.
हा हा या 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 बाई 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 या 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 हा देर गाठ काही छोरीची या सारखेच छ
हा काही छोरीच काही या. हा भाई बहन दिसाव. हा वस छोरी तो आपणे तांडेम छे नी.
वस छोरी वस बोडी તો આપણે મારવાડી છે ની
हा सारी तांडेर बाई शेराय पण शेजाणी कुकिय शेजाणी किय कमलाव ए कमला दिसायन दात दिसायन दात माई जान देख माई जान देख लोंदा लुंदा फेक.
सात टांडेर बाई शेराय काही काही औ काही येगो काही येगो काही करीच काहीच काही करीच आणि एकदम गणित कारो मग चीनेर माई जर लाईन गी तो अमेरिका जर लाईन गी भेन आपण भारत तर दूर रे गो भेनोई આપણે टांडे माई आपण घरे लाईन जाय शाबास
हा हा मीटर चेक करच वायरिंग चेक करच. हा આપણો ગામ देखो. हा गाम तो जाय. हा આપણો घर देखो. हा शेजारी घर देखो तो. हा आपणे घरे लाईन जर चलेगी हा ही माटी उठीय.
आपले घरे लाईन जर चलेगी हा हा
हा शेजारी घर जान देखीय.
शाबास
हा आपण लाईन चलगी यार तो चालूच.
भेन यार लाईन जर चालू रीती उपरती पाणी जर आरोवी हा हा रातेर दिवाजेत उपरती टपूर पाणी रिये एक हातेम छत्री एक हातेम भाला डीपीप जाय डीपीप जाय
हा उपरती पाणी जर आरोविय. हा वतरी वाजता उठीय रातेर दी वाजे दनी. हा दी वाजता उठीय. हा एक हातेम छत्री एक हातेम भाला. हा वतरीस वाजता डीपीप जाय. हा दिवो वराडन घर आय. ही अंधारे मन सारी तांडे अंधारे.
आपण वजावा टाक्या सही सकता छे हरी नाम भजला रे
हा हमें लोक घरे नाम भजना रे
हा हा
ए भवसागरे भजनो।
तरताने के जन पुरावा सरकाई
ए भिया ए भिया ए भिया वाले होल्या. हा हा
गोरा तुका माझ मीराबाई
भाई बा भाई बा भाई बा भाई बा भाई बा भाई बा ए ए चोरा
गुरुदेव खोदला रे.
ए भवसागरे भजनो
हा
प्रभु नाम भजना रे
वा जोडी बाबा.
ए भवसागरे भजनो.
हा तरताने गे जन पुरावा सरकाई गोरा तुका नामा जना मीराबा.
वा बोल बोल वा बाई काही आचो काम करून आगत.
पण येर सारू काही करू लागच मनक्यान धणी करू लागच.
हा काही स्वाम्या
हा
कसं काही
मन क्या धनी करत काय रे?
अबे छसे ना
नाहीतर विचार तुकाराम बापून, साहेबराव बापून, नंदू बापून विचार कंबारी वालेन
तन छे नी
म्हणजे धनी बणी
तोन काहीच
काही छ तन
टांडरीच
कतरी
धणी छे
दस बारा करत काय रे? कसं महाराज तुरे
केपरतीचा टांडरी
केपरती आपण केपरती तार तांडरी लागत तू काही काही हा एक दी तीन चार ये चार वस्तू तर तार तांडरीच तू वर धणी केपरतीची
टांडरी छ म्हणा. अरे चार वस्तूच मारो पाय टिको मंगळसूत्र जोडवा बंगडी. हा हा
वो बाहेर तापर वो बाहेर तापर काहीच.
हा नाही हा
कचा वो लारेर महाराजान की
सद्गुरु बिना सापडे न सोय
धरावे पाय आधी त्याचे आधी आधी वा हा हा काही पियरच.
धरावे ते पाय आधी आधी. हा हा आशिष बे नाही काही खायच हा बे समजलो कोणी कसो घडा मेलोस गाडी
हा हम रेचा कसो. हा साडेतीन हातेर गाडीच.
देख बबलू महाराजर गाडी.
हा महाराजेर गाडी देखो आज बी टकाटक.
शाबास गाडी छकुलच
हा गाडीच यार Splendor plus Splendor plus आप दबे नी तोन कलस
Splendor plus कलस म्हणजे प्लस म्हणजे मायनस म्हणजे
प्लस मायनस आप फिटे नी आपले फायनस.
भेट्याच्या पर सेपर केली तरी ऋण सर ही गाडी छ येन कसारा काढेन चावत ये गाडीर
हा फायनस सब या. हा ही गाडीच देखो महाराजेर गाडी. हा टकाटक. हा बप्पर टकाटक. ये गाडी इंडिकेटर टकाटक दैकान.
इंडिकेटर म्हणजे ये गाडीर लाईट म्हणजे
हा लाईट टकाटक आकी अबे लग चष्मा चिंतोन.
ये गाडीर
हा बप्पर टकाटक बप्पर ये
काही बप्पर म्हणजे ढेरीन बप्पर कच काही.
बप्पर.
पण रकाड मेलोच कसं?
हा, ये गाडी हॉर्न टकाटक.
हरण म्हणजे शाबास.
बोल रो जोकलो आवाज.
गाडी छकस.
हा, गाडी रकाडो.
शाबास.
काही बाबा किम देखलो जी साम्या सगो काही.
एम काही नाकेरच, काही खरायच, काही खराव लागायचे.
हा, एम काही खरायच. हा, તમારા હાથેમ છે. हा, पचवसो खराव.
येन काजू खरा यांचा
हा, वन कुण लाव महाराज, कमच काही वर भाव.
गोड्यां बी खरा.
हा, जमेनी आपले महिला मंडळी सामूचू.
बेन गोड्यां बी जनर चालिये.
हा वा.
येन तुरीर डाळ खरा.
ऍसिडिटी वच.
वेगळेर भाजी खरा.
दिल खजाव.
गोबी खरा.
छाता बपाव.
आलू खरा.
वात वच.
बकरार बोटी खरा.
एकशे साठ प्रति एकशे सत्तर सत्तर वेगी.
बस काही खरायची आहे ना.
हा, एन पचा बसो खराव.
येन खरायर जर येतो, खरायर जर येतो, बकरार बोटी जर न खरायर येतो.
हा, एन खरार वेतो. काही खरावचो. हा, एन कोमल खराव.
काही ही कोणच भाजीच?
कोमल. बायलर पन्नास रुपया पाव.
पन्नास रुपया पाव.
कम वेगे भाव, एक पाव लहान सारी घर लगावे ती बाती चुर चुरून खाओ.
भेन ये टाणे में व्यापारी आहे नहीं काही.
हा, वचनी.
सेपलो सेप.
हा, सेपले से पचास में आधा.
शाबास.
जाऊ दे समोर, जमत नाही आम्हाला.
अंगूर दो अंगूर.
खाटे बरस आहे, जाऊ दे समोर चाळीत.
केली लो केली.
नाही जमत, सर्दीचा मौसम आहे.
दूध घ्या दूध.
नाही जमत, डिकासन पितो, ऍसिडिटी होते.
दही लो दही.
खाटबडस आहे, जाऊ दे समोर.
तूप लो तूप, शुद्ध पतंजली रामदेव बाबा तूप.
हा, डालडा मिक्स आहे, जमत नाही.
आत्रा बरे गिराईक हम.
फोटो दबावचा.
शाबास.
हा.
हा हा.
पण एकच कोरेन सांज पडी आहे तो.
एकच करेन सांग पडी आहे.
चार वाजता राजा आहे आणि एकच तुकारी मारे.
शाबास. कुणास?
मासोळे
येऊ दे, येऊ दे.
तू काय मातडी मातडी पकडे वाळो काय? भलो मन क्या लीलता ती रेणू.
अभिमान काढल फेक देलो, अभिमान काढल फेक देलो.
आ भलो मन क्या लीलता ती रेणू.
भलो मन क्या लीलता दिलेलो, अभिमान काढल फेक देलो, अभिमान काढल फेक देलो.
भलो मन क्या लीलता ती रेणू.
अभिमान काढन फेक देणू, काढन फेक देणू.
अभिमान म्हणजे एक वेळा जन्म मुळच डबल जन्म मळे करण गॅरंटीच काय?
डबल મળે ની ગેરંટી છે ની.
उसने आणली फुटेल भरणी काचे सरीक जीवडा थर कना फुट जाय एर गॅरंटी छे र एर सर्व जीवणे माताणी कधीतरी ताती बला नव
पाचाची काचाची वा गॅरंटी છે ની. वा वा आचो काम करा. हा करी आचो तरी कर रे.
दी जाग जाणो मन क्या
हा ती जागे बगर बलाय जाओ.
काही कृष्ण भ्या बगर बलार दी जागे पर.
दी जागे पर. पेल जागा.
पेल जागा बी येतो.
जत मरण धरण वेगोच.
जत मरण धरण छ.
तेरवी पाचवीच छ.
तेरवी पाचवी छ.
बगर बलार जाओ.
बगर बलार जाओ.
हाव.
हम्म.
जत गरीबेर छोरीर वायाच.
एखादी गरीबेर छोरीर वाया छ.
हा, बलाई बाटी मत खाओ.
शाबास.
पण अक्षरा फेकेन जरूर जाओ.
शेरांग मन क्या जायचं.
ये दी जागे.
वा वा.
दी जागे प.
दी जागे.
बगर बलार जाओ.
हा.
आणि दी जागे पगार जरी देते वे तो मत जाओ.
कोण जागा?
पेल जागा.
पेल जागा.
जर दारू पाडरे विय और लकडी आंग सरकार नाही न जाऊ.
शाबास.
दुसर
शाबास. दुसर जागा.
दुसर जागा.
हा हा.
जर गंजी पारम रे विय और लाडती देखेन कनाई न जाऊ.
हा.
रमेवा रमू करिय.
हा.
वो किय.
हा.
गुलिया बटा बाशिया फेक.
आणि वो छोरा के छोरा તમાર ઘરે मरणे झगडो वेरो छ.
हा. हा. वा.
हा, वो छोरा पत्ता हाते मरकाडच.
हा, पण घर जाईनी.
घर जायनी रे.
हा.
येर सारू जन्म मळोच काय रे.
हा, कारण के भलो मन क्या लीलता तिरेणू काढन फेक देणू.
अभिमान अभिमान
काढन फेक देणू.
मारवाडी भिया मीठो मीठो बोले.
ए वा, बोल.
सावकारी पिसा व्याजे सदा लेले.
ए चाल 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 बोल.
चाल जरा वरी सीख जाणू.
अभिमान काढन फेक देणो. अभिमान काढन फेक देणो. भलो मन क्या लीलता तिरेणो. अभिमान काढन फेक देणो. अभिमान काढन फेक देणो.
मारवाडी भिया मीठो मीठो बोले.
ए वा वा.
सावकारी पिसा व्याजे सदा लेले.
ए बोल चाल बोल चाल.
चाल जरा वरी सीख जाणू.
अभिमान काढन फेक देणो. अभिमान काढन फेक देणो.
या भल
भलो मन क्या लीलता तिरेणो. अभिमान काढन फेक देणो. अभिमान काढन फेक देणो.
नागाडे कारभारी यांच्या संमती एकवीस रुपया.
हमारे चालू पर जगन राठोड नाईक लाकी जमाई वनिताबाई जगन राठोड छोरी गजानन जगन राठोड पोतो शुभम जगन राठोड पोती शेर समिती एकशे एक रुपया पारितोषिक.
ईश्वर पोमा
धन्यवाद धन्यवाद.
ईश्वर पोमा पवार यांच्या संमती एकवीस रुपया बहुमान दिले. धन्यवाद. काही मूर्तीचा आशिष बनोय जे मन की आचे काम कर मिलेच ओंदूर तब्येत देख कशी तब्येत.
वा वा. हा वा. हाव नी. एक नंबर स्ट्रॉंग.
नंदू बापूर तब्येत देख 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 कसो का.
आज भी देख. एक नंबर टकाटक.
अब रेलिंग वर कमीत कमी पंच्याहत्तर ऐंशी जवळपास आवगी. किती वेगी? चौऱ्याऐंशी वरस.
Eighty four.
काय कोमा
તમે इंग्लिश ही आवचं का?
चौऱ्याऐंशी रनिंग.
पण देख आज बी कसो दकास बापू.
हा चिकणो चट मार दादा आज भी चिकणो चट
हा? कसो दकास भेन आज जो कोण चौऱ्याऐंशी वर्ष वय छ.
हा आज भी कुवारा वाटत शाम्या.
श्यामा
मार दा मार दादा છું.
दसावच कसो आज कसो दसावच भेना भाऊ चौऱ्याहत्तर वर्ष रनिंग छ.
हा एक नंबर. वा हावनी गब्बूर गब्बूच.
बाळपणे माई बार मिनार वेदना
हा गब्बूर गब्बूच भी
कसो
नानक्या बाल बच्चा ने.
भेन वन डोकरी बी डोकराई बी छोरी बी ओती मोटवर भेन बी जो शाबास.
हा वटाई भी वटाई भी वटाई भी. हा वो से वटाई भी. हा कोई पामणा आवे तो दस दस रुपया दे दे और मुंडो चुमे भी.
काई
नानक्या पड़े
काई किती कना हा हा नानक्या सरोजना.
मुंडो चुमे भी पिसा दे दे नानक्या सरोजना. वाह
आणि आम मार नाना पाच रुपया then मुंडो चुमा कतो का
आप जमे नहीं महाराज. आप से जाबड़ा माई चल जाब काई जमे
ए जवान इम करलो भजन मार भिया रे
મને
बुढ़ापड़ो कुण देखोच कोण देखोच.
बुडा पडो कोण देखो सर पण मन क्या कसो रेन चाव सर.
हा हा तो रेन चल जाओ मस्त रेन जाओ. एक कवि को क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया.
शाबास शाबास. वाह वाह.
क्या किया रे,
जिसे पाना था उसको तो खो दिया रे.
जिसे पाना था उसको तो खो दिया.
पच काही ले जायर छ काही कीर्तीकरण जाहीर छ ई केर हातेम छ मन केर हातेम छ.
हवा काही करेल તમારા હાથે वाह कोटी कोटी फेरा मानवाचा हा फक्त कीर्ती रकाडेल हा जाहीर फक्त किये लोक काही किय.
एका एका येवनी कवचित लाके वारा मनक्यार जन्म मळो सर. पच कीर्तीकरण ये शाबास. वा वा वा.
हा काही आचो बबलू महाराज रे भा.
काही आचो बबलू महाराज रे बा सुंदर कार्यक्रम करण गो.
हा रातेन आचो भजन बोलो. हा कुकरन मरगो मरेश नी रे केरो तू लोक किय.
हा हा
काही आचो झिलकरी वेतो भा पतेन कोणी हासो ठीक मरगो.
काही आचो झिलकरी येतो बा बेन हा बाले र भजने चाल कोणस
कोण सर श्याम्या
મને માલુમ છે રે, તમારે તમે ભજન બોલો નહીં રે.
बाटी खार मला तो एकच चाल मला फक्त.
कुणस
एरसाळो पोलीस भियाव.
एरसाळ नागपूर पोलीस
हा एन दवाळीन पाच हजार दिन होतो.
एन दोई जणांना दवाळीन पाच हजार रुपया दिलो.
हा बाईन क्ला तीन हजार साडी तर दक लागून तीन हजार तू ड्रेस ले लक लागो.
शाबास.
हा ये ड्रेस लेन पुसत चले गे.
पुसत चले गे
बाई तीन हजार साडी लेल दी
दी हजार ई बी ड्रेस लेल दो.
ड्रेस लेल दो. लेर बाद में हा होते ती चले आव.
लेर बादेर माई हा हा बाई के लगी बोल्यार बाबा
हा पण बाई की है ना ए गोल्यार बाबा गोल्यार बाबा
મુડો ફોડીસ રે બડા તું માર ઘર કઈ જાઉં માનું.
गोल्यार बाबा तू कला सारी जग हिंडरोची कला गो.
गोल्यार बाबा हा हिंडीची आज नटकरन मन पूछ then लाईची राजकुमार टाकीजेम पिक्चर दिका अंजले जोकला
शाबास. काई
राजकुमार टाकीजेम पिक्चर दका अंजले जोकला
राजकुमार टाकीचे मन पिक्चर the कारण झाले जो कला पिक्चर देखन घर डिग्री आहे
ई झल्ले गो. हा घर बाहर निकल गे. हा बाई एकच गाना पाठ करलाई.
आणि आज हम कार्यक्रम में ना रे.
हा जना एरकन चली आओ एर उड्यांग गाना बोलियो गाना दिल में तुझे बिठा के कर लूंगी मैं बंद आके पूजा कर.
हा हा काही पुढचं गाणं बेन ही काही बोलो बेनोय.
हा वो गाना हनु बोल रही ये के रवन एवरती परदेसी परदेसी जाना नहीं तन छोड़न जा रही थी
हा हा काही काही हा
તમે રાત્રા કના આજુ બંબઈ गिंबई जान मरून दो येन.
ही कोणचं गाणं बोलो.
आजी के रोई तू जब जब मुझको पुकारे मैं
हा हा काही काही धंदा तर बडा हम काय कर रहे था.
आवरा भलो मन क्या लीलता रे रो अभिमान काढल फेक देलो अभिमान काढल फेक देलो.
अंबानी रे घर दळता दळेनी
वा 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 ढोल्या
टाटा सरी को उदेगी छेनी
ए बोल चाल बोल चाल बोल.
दुनिया माया सोटी कजाणू
अभिमान काढल फेक देलो अभिमान काढल फेक देलो
भलो मलका लीलता तिरेळू.
अभिमान काढल फेक देलो अभिमान काढल फेक देलो.
हाओ अंबानीर घर दळता दळेनी टाटा सरीको जगेर में उद्योगी भी छेनी भेन हमेन मर्यादो हमेन एकेमेकेर आदर्श.
वा शनी वा हा करो कोणी हा करो कोणी रे भिया.
अरे मुसलमाने समो आपण पिसा रेद
हा मुसलमाने समूह आपल्याला पिसा रे द हा आपल्याला मागेन पूछ देम जाय the
रेद पुसदेर मा एकांदिन मन क्या नाते ते पिसा मांगेन जायद.
जाय द.
हा हा शाबास.
हा वो तरी अंगत भर जाय अंगत भर जाय एक माटी मुसलमाने रो वो न किय बबलू महाराज किधर आए थे?
हा शाबास. किय हा हा किधर आए थे?
अरे खलील के तरफ पैसे है यार.
शाबास.
वन बोले नहीं वन चाले नहीं.
वन बोले ही देनी. शाबास.
महाराज के दस महाराज कल मेरे को बाजार में मिला था वो बोल रहा था महाराज के पैसे देने के है करके वो तेरे पैसे के फिक्र में है.
वाह महाराज हाँ हाँ बोल रहा था महाराज के पैसे देने के है. सुबह छह बजे खेड़े में गले चले गया, लेकिन तेरे पैसा
हाँ भंगार बेचेगा केला बेचेगा तेरे को वापस कर देंगा.
कोण का जाणू मुसलमान पिसा आपल्या समोर येत.
मुसलमान तो बारेर बारे वाट लगाओ.
हा हा
हा पण मुसलमानेर पिसा आपल्या समोर येत मागे ना आधी हिमणी मन येन भर जाय.
रेद मुसलमान मागे ना येत. हा हा साम्या
शाम्या बबलू महाराज के तरफ पांच हजार थे यार.
कहाँ गया रे वो?
हाँ इकाई किया क्या आदमी है यार, क्या दो चार आदमी को पैसा दिया,
हाँ हाँ हाँ
એમાં કના હાનું કરે?
उसको हमारे गांव में तो नून नहीं देते.
म्हणजे तू मन भजन
आपणे वाळे डॉक्टर साहेब आपलो कती आचो दसारो कोनी.
वा.
कीर्तनकारे माई आवडा छोरा कीर्तन करे द.
हा वा. वा वा वा.
आवडा छोरान कीर्तन करे द.
शाबास. वा.
पण सांप्रदायिक वाळा हानो हाते पटावस.
जरूर.
मन तो डॉक्टर साहेब राते बचान लिया.
वा.
आंध्रा माहिती.
हा.
पण आपण वाळ कधीतरी एकेमेकेर पग पकडून होटो खिचेर तयारी चालू छ रे भिया.
वेगो महाराज तारो. वा.
करताना वेडे वाकडे गायन प्रभू नाम तुझे घेईन परमार्थ पैन पांडुरंगा.
शाबास.
पोवारा रो सेवा भाया.
पोवारा दे आलो आये मारा ए दो आये वा.
पारा देरो लो बाबा.
ए मारा दे आलो आये मारा ए दो आये वा.
जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.